महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. अरे या महानगरपालिकेचं करायचं तरी काय? अरे या महानगरपालिकेचं करायचं तरी काय? अरे मनपा प्रशासनाचा, मनपा प्रशासनाचा, अरे मनपा प्रशासनाचा, अरे सुशोभीकरणाला दिरंगाई करणाऱ्यांचा, अरे सुशोभीकरणाला दिरंगाई करणाऱ्यांचा, अरे मनपा प्रशासनाचा.
या ठिकाणी शिवतीर्थावर आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, त्याचबरोबर शिवजयंती उत्सव समिती आणि मराठा महासंघ, सर्व मराठा संघटना, त्याचबरोबर महात्मा फुले प्रतिष्ठान या सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी धरणं आंदोलन होत आहे. खेदाची बाब आहे, कुणाला काय वाटतं मला ठाऊक नाही, परंतु आमच्यासाठी शिवतीर्थ सुशोभीकरण हा आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल, मागील एकोणावीस फेब्रुवारीच्या आधी या ठिकाणी या शिवतीर्थाचं सुशोभीकरण करण्यासाठी चढाओढ लागलेली होती. ती चढाओढ थेट न्यायालयीन प्रक्रियेपर्यंत गेली. म्हणजे मी ही आठवण करून देऊ इच्छितो निखिल दादा. आणि मग सर, एकोणावीस फेब्रुवारीच्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी सुशोभीकरणासाठी स्पर्धा करतात, तर मग हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, या दैवताच्या सुशोभीकरणाच्या शिवतीर्थाच्या कामाला दोन वेळेस आपण औपचारिकरित्या उद्घाटन समारंभ पार पडल्यानंतर देखील आज तागायत काम चालू झालेले नाही. याचा मी या ठिकाणी महानगरपालिकेचा आणि या सगळ्या या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांचा मी या ठिकाणी शिवजयंती उत्सव समिती, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. येत्या काळामध्ये आंदोलनाची व्याप्ती वाढणार आहे आणि कुठल्याही पद्धतीने आम्ही हे सुशोभीकरण घडवून आणू. त्या या ठिकाणी शिवतीर्थावर आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती, त्याचबरोबर शिवजयंती उत्सव समिती आणि मराठा महासंघ, सर्व मराठा संघटना, त्याचबरोबर महात्मा फुले प्रतिष्ठान या सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी धरणं आंदोलन होत आहे. खेदाची बाब आहे, कुणाला काय वाटतं मला ठाऊक नाही, परंतु आमच्यासाठी शिवतीर्थ सुशोभीकरण हा आस्थेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. मित्रांनो, आपण बघितलं असेल, मागील एकोणावीस फेब्रुवारीच्या आधी या ठिकाणी या शिवतीर्थाचं सुशोभीकरण करण्यासाठी चढाओढ लागलेली होती. ती चढाओढ थेट न्यायालयीन प्रक्रियेपर्यंत गेली. म्हणजे मी ही आठवण करून देऊ इच्छितो निखिल दादा. आणि मग सर, एकोणावीस फेब्रुवारीच्या अनुषंगाने तुम्हाला या ठिकाणी सुशोभीकरणासाठी स्पर्धा करतात, तर मग हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, या दैवताच्या सुशोभीकरणाच्या शिवतीर्थाच्या कामाला दोन वेळेस आपण औपचारिकरित्या उद्घाटन समारंभ पार पडल्यानंतर देखील आज तागायत काम चालू झालेले नाही. याचा मी या ठिकाणी महानगरपालिकेचा आणि या सगळ्या या प्रक्रियेमध्ये असणाऱ्या सगळ्या लोकांचा मी या ठिकाणी शिवजयंती उत्सव समिती, आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. येत्या काळामध्ये आंदोलनाची व्याप्ती वाढणार आहे आणि कुठल्याही पद्धतीने आम्ही हे सुशोभीकरण घडवून आणू. त्याच.